Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाच्या कार्यालयाबाहेर मी आत्ता उभी आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर माझ्या मागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत अशी तयारी चालू आहे. आज निलेश लंके यांची घरवापसी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयारी चालू असल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं काय प्रकरण आहे, खरंच घरवापसी होणार का, याबाबत बोलण्यासाठी माझ्याबरोबर शहराध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल, खरंच घरवापसी होणार आहे का?
नाही, आज या ठिकाणी खूप सारी मंडळी या ठिकाणी पुण्यात येत आहेत. नगर जिल्ह्यातल्या मंडळींची आज बैठक आहे, पत्रकार परिषद आहेत, काही लोकांचे प्रवेश आहेत, काही पुस्तकांचं प्रकाशन आहे. या सगळ्या भरगच्च कार्यक्रमाकरता आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब येत आहेत, त्यांचं स्वागत आहे. जी मंडळी नव्याने पार्टीमध्ये येत आहेत त्यांचंसुद्धा स्वागत आहे. महाराष्ट्र हा कायम आदरणीय पवारसाहेबांच्या नावाभोवती या ठिकाणी राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. त्यामुळे आदरणीय पवारसाहेब हे मागच्या 55-60 वर्षामध्ये वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना संधी देत असतील. जे पवारसाहेबांना सोडून गेलेत त्यांच्या मनात साहेबांनी कधीच किलमिश ठेवलेलं नाही आणि अशी मंडळी जर आज आदरणीय साहेबांना परत पुन्हा भेटत असेल तर निश्चित त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
तुम्ही आत्ताच बोलताना नव्याने काही लोक येणार आहेत असा उल्लेख केला, तर नेमकं कोणाबद्दल बोलताय?
नाही, आता <clears throat> 2च तास राहिले, 2 वाजलेत, आता 4 वाजता तुम्हाला प्रवेश दिसणार आहेत, त्यामुळे जे येणार आहेत त्यांचं निश्चित स्वागत आहे.
वसंत मोरे येत आहेत असं ठळकपणे सांगू शकता का तुम्ही?
नाही, असं काही नाही. वसंतरावांचं माझं 2 दिवसापूर्वी बोलणं आलं. वसंतरावांनी या संदर्भात निर्णय घ्यायला काही दिवस लागतील अशा प्रकारची चर्चा माझ्याशी केली होती. त्यामुळे वसंतरावांचा प्रवेश हा आज काही नाही आहे. त्या संदर्भात वसंतरावांनी कुठल्या पक्षात जावं हे ते त्यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून मगच याच्यातला निर्णय घेणार आहेत.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी sharadpawar गटाचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी स्पष्ट अशा प्रमाणात सांगितलेलं आहे की निलेश लंकेंचा पक्षप्रवेश होण्याचे संकेत त्यांनी त्यांच्या बोलण्यातून दिले. मात्र वसंत मोरे यांचा पक्षप्रवेश होण्याचे संकेत अजून तरी आपल्याला मिळतानाच पाहायला मिळत नाहीयेत. आत्ता या ठिकाणी खूप जय्यत अशी तयारी चालू आहे. या सर्व तयारीच्या पार्श्वभूमीवरती असं पाहायला मिळतंय की नगरचे काही कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आत्ता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर निलेश लंके निघालेले आहेत. पुढच्या तासाभरात ते सुद्धा इथे पोहोचतील आणि काही वेळातच त्यांचा पक्षप्रवेश होतो की नाही हे आपल्याला कळेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.